पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील कासा या ठिकाणी 73 राज्य महामार्ग या रस्त्याचे काम सुरू आहे. आपण मागील 2 दिवसा अगोदरच आपल्या News Police Reporter यावरती बातमी बघितलेली होती का इथले शेतकरी आहेत त्यांची जमीन गेलेली आहे, पण त्यांना अजूनपर्यंत मोबदला मिळाला नाही आहे. ह्यांनी अनेक ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे, पण अजूनपर्यंत कुठलाही व्यक्ती येऊन ह्यांना प्रत्यक्षात भेटला नाही आहे. आज हे डहाणू येथील उपविभागीय अभियंता या ठिकाणी कार्यालयात ह्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याशीच आपण विचारूया नक्की काय आहे ते. काय बोलणार? प्रथम तुमचं नाव काय?
मी विलास वांगड, मी भारतीय अस्मिता पार्टी पालघर जिल्हाध्यक्ष आहे.
काय बोलणार, आज तुम्ही ह्या ठिकाणी आलेले आहेत, कोणाला तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे?
आम्ही इथे PWD अंतर्गत डहाणू सार्वजनिक बांधकाम उपविभागीय यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला होता.
हां
त्याच्या पत्राचे उत्तर मला आज इथे दिलेलं आहे.
हां,
आज आम्ही सदर पत्राचे उत्तर घेण्यासाठी माझं शिष्टमंडळ मी घेऊन इथे आलो होतो. सदर याच्यामध्ये उत्तरामध्ये आम्हाला माहितीचे अधिकार कायद्यानुसार आम्हाला दिलेलं आहे. त्या संदर्भात इथे आम्हाला पालघरला जे मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग किनी साहेब आहेत, ते स्वतः आमच्याशी आज बोलले. त्यांनी आता टोटली आमच्याशी संभाषण झालं, आमचं बोलणं झालं. तर त्यांनी आम्हाला दिलीप हिंगे कार्यकारी अभियंता भक्तावर बिल्डिंग मुंबई येथील जे आहेत सार्वजनिक बांधकामच्या अंडरमध्ये हे काम जे चालतं आहे ते त्यांच्याकडे आहे. तर मग त्यांनी आमच्यावर फोनवर आमच्याशी बोलणं करून दिलं.
कोणाशी फोनवर तुम्ही बोलणं झालं तुमचं?
आता आमचं दिलीप हिंगे कार्यकारी अभियंता भक्तावर बिल्डिंग यांच्याशी आमचं फोनवर बोलणं झालं.
ते काय बोलले तुम्हाला फोनवर बोलताना?
ते आम्हाला फोनवर बोलले की ही जागा सरकारच्या ताब्यात आहे. तर आम्ही काय आमचं सरकारला आमची एकच विनंती आहे का जर ही जागा जमीन सरकारची आहे तर मग हे आमच्या आदिवासी बांधवांच्या जमिनीतून ही जागा गेलेली आहे, हा रस्ता गेलेला आहे, तर मग हे सरकारने ती जागा योग्य मापणी करावी, सर्वे करावा आणि त्या सर्वे करून त्या सर्वेच्या माध्यमातून जर समजा ही जागा सरकारची निघत असेल तर शेतकऱ्यांचा काहीच दोष नाही मिळत रस्ता अडवण्यासाठी. तुम्ही रस्ता करा ना, जर आमची शेतकऱ्यांची जागा निघत असेल तर शेतकऱ्यांना तुम्ही भूमोदला, जमिनीचा भूमोदला आणि झाडांची रक्कम जे काही होईल ते आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना मिळावी, ही अशी आमची अपेक्षा आहे.
एकंदरीत मी बोलते जे तुमच्याशी फोनवर बोललेले आहे ते तिथूनच तुम्हाला बोलले की शासनाची जमीन आहे, पण इथे येऊन त्यांनी पाहणी केली का, मोजमापणी केली का आणि डायरेक्ट कसं बोलतात ते?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. आम्ही कमीत कमी 18-19 पत्रव्यवहार केले. आदरणीय मुख्यमंत्र्यापासून ते उपमुख्यमंत्री, तिन्ही मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केले. सर्व ठिकाणी PWDला आम्ही पत्रव्यवहार केले. सगळ्या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार करून सुद्धा आम्हाला एकही उत्तर मिळालं नाही. आम्हाला फक्त उत्तर फक्त हे डहाणूचं उत्तर आम्हाला भेटलेलं आहे. या डहाणूच्या इथून आम्हाला सार्वजनिक उपविभागीय अभियंता सर्व बांधकाम विभाग डहाणू यांनी आम्हाला फक्त उत्तर दिलेलं आहे, बाकी अजून आम्हाला कोणीच उत्तर नाही दिलेलं आहे.
पण मग ते बोलतात का शासनाची जमीन आहे, पण इथले शेतकरी आहेत त्यांचे तर सातबारे आहेत ना, मग कुठल्या हिशोबाने बोलतात शासनाची जमीन?
शासनाची जमीन जर असेल तर मग त्यांनी सिद्ध करावं.
शासनाची जमीन असेल तर शासनाकडे सातबारे उतारे असतीलच ना. आता हे माझे आदिवासी बांधव आहेत, मग यांच्याकडे सातबारे आहेत, मग शासनाने त्यांच्या सातबारा उतारा दाखवावा. काही जागा सरकारचे त्या सातबाऱ्यावरती नाव ते असेल सरकारी असं ते दाखवावं आणि मग सिद्ध करावं. आम्ही शेतकरी काहीच नाही बोलणार.
तसंच आता उपविभागीय अभियंता ह्यामध्ये कोणाला तुम्ही आता पत्र दिलेलं आहे?
आता आम्ही उपविभागीय अभियंता यांना आम्ही पत्र, हे पगारे साहेब त्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे.
तिथून काय उत्तर, समाधानकारक उत्तर मिळालेलं आहे का?
इथून आम्हाला त्यांनी सांगितलं का हे तुम्हाला इथे तुम्हाला हे आमच्या अंडरमध्ये कामं येत नाही, हे काम तुम्ही पुढं जावा.
हां हां
हे त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही कार्यकारी अभियंता दिलीप हिंगे, बख्तर बिल्डिंग मुंबई इथे तुम्ही जावा, तुम्हाला तिथून तुम्हाला काही ते माहिती मिळेल.
हां.
कारण आम्हाला प्रत्येक ठिकाणी आम्ही जातो, प्रत्येक ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवांना हेच उत्तर दिलं जातं, आज तुम्ही इथे नका, तुम्ही पुढं जा. आज आम्हाला इथे डहाणूला बोलवतो, डहाणूला येतो, डहाणूवरनं पालघर जातो, पालघरवरनं आम्ही ठाणा जातो, ठाण्यावरनं आम्ही मुंबई जातो, मुंबईवरनं आम्ही जातो मंत्रालय जातो, तरी पण आम्हाला प्रत्येक ठिकाणी असमाधानकारक उत्तरं दिलेली जातात. तर मग आमचा बांधव हा भोळा आहे, आदिवासी अशिक्षित आहे, अशिक्षित आहे, मग आम्ही जाणार कुठे आणि कुणाकडे न्याय मागणार? आम्हाला सदर न्याय योग्य मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि जर आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करू, कारण आमच्या हक्काची जमीन आहे ते आम्ही सोडणार नाही. गव्हर्नमेंटला एवढं सरकारची सांगता आमचीच जमीन आहे. मग आज इथे बुलेट ट्रेनसारखा प्रकल्प जातो, समृद्धी महामार्ग प्रकल्प जातो, मग त्याच्यामध्ये जेवढी लोकांची जमीन जाते त्या लोकांना तुम्ही भूमोबदला देतात. मग ह्या माझ्या आदिवासी बांधवांना कासा, सायवन, उधवा ते तलासरी जे इथल्या लोकांना का तुम्ही मोबदला देऊ शकत नाही, म्हणजे काय कारण आहे? आणि तसंच सदर काम चालू असताना RDS प्रोजेक्टच्या माध्यमातून काम चालू असताना तिथे स्थानिक लोक आहेत, त्या स्थानिक लोकांना काहीतरी गावगुंड येतात, कोणतरी बाहेरचे लोक आणलेले आहेत, ते आमच्या लोकांना दमदाटी करतात. आम्ही पोलीस स्टेशनला वगैरे आम्ही निवेदन वगैरे दिले, तरी पण आम्हाला ते पोलीस स्टेशनच्या याच्यातनं पण समोर आमची कधीच नाही, ते जे कोण येतात गुंड त्यांच्यासमोर आम्हाला कधी उभं पण नाही केलं का, त्यांना खरोखर इथे बोलवलं, चौकशी केली, ते आजपर्यंत आम्हाला काय माहीतच नाही.
काय बोलणार हो तुम्ही? एवढ्या महिन्यांपासून फक्त फेऱ्याच मारतात इकडे तिकडे, समाधानकारक उत्तर मिळत नाही, तर पुढचं नियोजन काय असणार आहे तुमचं?
पुढचं आमचं नियोजन आहे, आम्ही सदर नियोजन आमचं एवढंच आहे की आम्ही जर समजा आम्हाला न्याय मिळाला नाही तर मग आम्ही जेल भरो आंदोलन करू, आम्ही रस्त्यावर उतरू, सर्व शेतकरी आम्ही उतरू. मग आम्हाला शासनाने प्रशासनाने आम्हाला अटक केलं तरी आम्ही हरकत नाही, मागे पुढे बघणार नाही.
मागे पुढे बघणार.
फक्त माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही सगळे शेतकरी आम्ही एका ठिकाणी एका रस्त्यावर आम्ही ज्या ठिकाणी काम चालू असेल तिथं आम्ही बसून उपोषणाला सुरुवात करू.
तिथे कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे? कारण त्याचं बघायला गेलं तर एक प्रकारे मनमानी कारभारच सुरू आहे हेच बघायला भेटत. तसंच ठीक काम सुरू असताना त्यांनी घटनास्थळी ते आलेले आहेत का, शेतकऱ्यांना भेटलेले आहेत का?
नाही, SRM contractor नावाचा एक व्यक्ती आहे, तो आपल्या घटनास्थळी कधीच आला नाही असं.
हां
आणि हे जे काम करत असताना तिथे गुलसन मीना म्हणून नावाची एक व्यक्ती आहे, तो काम करतोय.
हां.
तर त्याच्या संदर्भात त्यांनी तिथे काहीतरी त्यांनी वाड्यावरनं किंवा उल्हासनगरवरनं असे काहीतरी मुलं आणलेले आहेत. तर ती ही मुलं ह्या शेतकऱ्यांना आमच्या तिकडनं हे रस्त्याने वगैरे काही फिरतात, मग त्या लोकांना ह्यांना काही दमदटी वगैरे करतात. आणि हे जे काम करत असताना आता त्यांनी ग्रामपंचायत नोटीस दिली आहे, धरमपूर ग्रुप ग्रामपंचायत धरमपूरने नोटीस दिलेली आहे की सदर काम हे बंद करावं, आधी शेतकऱ्यांच्या जमिनीचं मतलब जमिनी मापून घ्याव्या, हे जागा कुठून जाते काय जाते ते मोजमापणी करा आणि त्याच्यानंतर काम चालू करा असं त्यांनी दिलेलं आहे.
पण मग एकंदरीत रस्ता खरोखरच बंद आहे का, काम बंद आहे का?
2 दिवस काम बंद होतं आणि पुन्हा परत काम चालू केलं आहे.
एवढं असून सुद्धा अजून रस्त्याचं कामच सुरू आहे आणि रस्ता बंद करायला, काम बंद करायला सांगतात तरी काम बंद करत नाही, म्हणजे ठेकेदार नक्की कसला आहे?
काय माहिती आम्हाला काही कळत नाही. आम्ही मंत्रालय परत आम्ही अर्ज सर्व काही केलेलं आहेत आणि आम्ही इथे डहाणूला इथे आलेलो आहे आणि इथे पण आता अर्ज केलेला आहे. आणि आमची हीच मागणी आहे की आम्ही सर्व ठिकाणी अर्ज केले आहेत तरी आम्हाला कोणी सरकार मदत करत नाही. तरी आमची हीच विनंती आहे की आमचा लास्टचा पॉईंट हाच बसला आहे की आम्ही आज रस्त्यावर उतरून आम्ही खरोखर त्या जे काय येणार आहेत काम करणार त्याला पूर्ण आम्ही विरोध करणार आहोत. आणि आम्हाला एकच या सरकारला विनंती आहे की आम्ही याचा जबाबदार हा सरकारच राहणार आहे. याचे काय तोडफोड झालं हा पुढच्या सरकार याचा नियोजन करेल आणि पुढच्या आम्ही काहीच जबाबदार घेणार नाही. आम्ही सर्व शेतकरी आहेत बांधव ते सर्वांना आम्ही सांगून ठेवलेलं आहे की सर्व आपण
तुम्ही लास्टपर्यंत एकजुटीनेच राहणार का?
एकजुटीनेच राहणार आहात. काही पण झालं तरी पण सरकार हा जिम्मेदार राहील आणि जोपर्यंत आम्हाला मोबदला भेटत नाही तोपर्यंत आमचा हा लढा चालूच राहणार.
जिथपर्यंत तुमचं ह्याच्यामध्ये भरपूर नुकसान झालेलं आहे,
भरपूर नुकसान झालेलं आहे, झाडे गेलेले आहेत, आमची शेती जमिनी झाली आहे, कुठे खड्डे कुठे पाडून टाकले आणि याच्या जबाबदार कोणी घेत नाही की आमचे हे आपला रस्ता आपला जागा आहे ती रेवल करणार आहे.
म्हणजे तुम्हाला रस्ता व्हायला पाहिजे, रस्त्याला विरोध नाहीये.
रस्त्याला विरोध नाही आहे. रस्ता हा आपल्या भावी पिढीसाठी आणि विकासासाठी होत आहे, हा चांगली गोष्ट आहे. पण आमची एकच मागणी आहे की ते नुकसान झालेलं आहे त्याचा आम्हाला मोबदला मिळावा, हीच आमची अपेक्षा आहे.
आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय बोलणार? कित्येक महिन्यापासून तुम्ही फक्त फेऱ्या मारतात आहेत पण अजून कोणी येत नाही. तुमच्या हक्काच्या जमिनीसाठी सुद्धा तुम्हाला लढावं लागत आहे आणि तुम्हाला त्याचा मोबदला मिळत नाहीये, त्याबद्दल काय बोलणार?
आम्ही जमिनीच्या मोबदला नाही मिळत त्यावर आम्ही ठाम उभं राहणार. सरकारला आम्ही निवेदन देऊन सगळं झालं आमचं निवेदन, पण आम्हाला निवेदन आम्हाला त्याचा उत्तरच नाही भेटला.
हां
तो आम्हाला उत्तर नाही भेटला, रस्त्यावर उतरणार आम्ही.
हां,
रस्त्यावर उतरणार तर जर आम्हाला मोबदला नाही भेटला तर जोखमदारी सरकार राहील, आम्ही नाही राहणार.
म्हणजे काही झालं तर सरकार जिम्मेदार असेल ह्या गोष्टीसाठी, कारण तुम्ही एवढे पत्रव्यवहार केलेले आहेत पण तुम्हाला उत्तर नाही मिळालेलं मिळत,
सरकार जिम्मेदार असेल. पोलीस स्टेशनला पण पत्र देऊन तरी पण आम्हाला उत्तर नाही. सरकारला सगळीकडे पत्र देऊन तरी आम्हाला उत्तर भेटलं नाही. तो सर हो हो निराशच पडत आहे.
फक्त तुमच्या पदरी निराशाच पडत आहे.
आम्ही ग्रामपंचायतला सर्व ठिकाणी पत्रव्यवहार रस्त्याच्या संदर्भात केला, बांधकाम विभागाला सर्वांना पत्रव्यवहार केला, मंत्रालयातसुद्धा केला पत्रव्यवहार. तरी आम्हाला म्हणजे जी जागा आमची समजायची रोडमध्ये जाते ती पहिली त्यांचा 7 फुटाचा रस्ता होता, आता 12 फुटाचे वरती रस्ता आहे. 12 फुटाचे वरती रस्ता असून त्याचा म्हणजे आमचा म्हणजे शेतकऱ्यांचा म्हणणं एवढाच आहे का जास्त आमचा जागा जातो तर आम्हाला शेतकऱ्यांना मोबदला मिळावा म्हणून ग्रामपंचायतनी सुद्धा नोटीस काढली त्यांना, तरीसुद्धा काम बंद करत नाही. तर आम्ही सर्वांकडे फिरून आता म्हणजे आम्ही कुठे नाही मागायला जायचं तेच आम्हाला काही समजत नाही.
ठीक आहे, आता बघूया जे शेतकरी आहेत त्यांच्या हक्काची जमीन आहे त्यांना मोबदला मिळतो की नाही हे सुद्धा आता पाहावं लागणार आहे. पण जिथपर्यंत मोबदला मिळत नाही तिथपर्यंत हा संघर्ष सुरूच राहणार, एकजुटीनेच राहणार असं शेतकऱ्यांचं म्हणणे आहे. त्यांना आता मोबदला मिळतो की नाही ते आता बघावं लागणार आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेता आरस, News Police Reporter, Dahanu.
सरकारी माणूस येऊन आणि तुम्ही जे हे जे केलं मापणी केली तर म्हणजे लोक शेतकऱ्यांना कळेल कसं आमचे शेतकरी जे अशिक्षित आहेत त्यांना काही जास्त कळत नाही, काही सुशिक्षित आहेत. पण तुमची बाउंड्री दाखवा आम्हाला ना, मग आमची बाउंड्री मग त्याच्यानुसार मग करा असं. अच्छा, पण तो काम चालूच आहे साहेब, ते कसं जरा काम बंद करा आम्हाला, जोपर्यंत तुम्ही निर्णय देत नाही तोपर्यंत काम बंद ठेवा आणि एकदा आमची सहनिशा झाली का मग तुम्ही बिनधास्त काम करू शकता असं.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.